लॉलीपॉपला पॉप म्हणतो.
तिला लई जागा लागते म्हणून आपण.
काय म्हणले?
मम्मा हेवी ड्रायव्हर आहे, तिला लई जागा लागते म्हणून आपण मागे सरकायचं.
<laughs> हेवी ड्रायव्हर आहे म्हणते, तिला गाडी चालवा येत नाही, जागा द्या तिला भरपूर. लय चाबरी शरले.
अगं खरंच की, तुला कुठे येते गाडी चालवाय?
मग चालवते.
इकडं तिकडं खड्ड्यातच घालशील आम्हाला.
इकडं तिकडं खड्ड्यात घालशील म्हणती.
हाय ना रे शिव, शिव अगं, चलो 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 चलो.
चलो, हाय करा सगळ्यांना, चला.
हाय.
Bye bye.
Hi bye.
ती शिव्या की. हा, हाय करा सगळ्यांना, चला हाय करा.
Hi bye bye bye.
<laughs> चला, त्यांना चॉकलेट घेऊन देते. चॉकलेटसाठी एवढा कालवा चाललाय.
चलो चला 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 चला.
बाय करा सगळ्यांना, चला.
Bye bye. हाय.
लाईक करा म्हणा, लाईक करा दादू, लाईक
करा.
<laughs>
अगं चल.
थांबा थांबा, दादू लाईक करा म्हण.
ए मम्मा, चल ना.
चला, चॉकलेटसाठी कालवा चाललाय, त्यांना चॉकलेट घेऊन देते सगळ्यांना. आत्ताशिक दवाखान्याचं काम झालंय. तर दवाखाना झालं, दवाखान्याचं काम. 6 वाजले, खूप लेट झालाय. पप्पा, पप्पा हात करा.
बसली बाळा?
बसते. खूप लेट झालाय आता, थंडी तर लय वाजणार आहे.
निकिता, स्वेटर घालते का त्यातलं काढून? होय का निकिता?
नको.
कुठलं जायचं सांग गं बाळा मला.
हा, चल इथून खाली.
लेफ्ट का राईट? कुठलं ना इकडं?
हा, चला आता. लय गार लागल म्हणून स्वेटर काढायला लागलो. मम्मीने आणलं स्वेटर. पण खूप लेट झालाय. दादू तर घरी एवढी वाट बघत असेल. लय लेट झालाय लय. मला तर दादूची काळजी लागली, दादू घरी रडत असन का काय.
धरायचं टोपी घाला.
हा हा, म्हण आवरले, आता निघालो.
निकिता, कुठं इकडं? सरळ ना?
हा, सरळ. लय गार लागायला लागले, पण आत्तापासूनच गार लागायला लागले.
बाळा, सरळ.
दवाखान्यात. हा, सरळ. थांब बाई मम्मी, थांब. रस्ताच लक्षात नाहीये, सारखा रस्ता चुकतोय. पप्पांना दवाखान्यात घेऊन आलो होतो. हा बघा. निघायलाच आम्हाला 2 वाजले होते घरनं निघायलाच. आणि आज संडे असल्यामुळं खूप गर्दी होती दवाखान्यात. झालं, दवाखान्याचं काम झाले. आता परत एक महिन्यानेच बोलवले पप्पांना. तर मग
मारकरवाडी उमरड.
चला पप्पा. गार लागायला लागले बरं का, थंडी वाजते आता.
कधी घरी पोचतोय एकदाच असं झालंय.
हा ना ग.
दादूचा फोनवर फोन, दादू रडतोय.
मग माझं पण
किती वेळ, किती वाजले? 6:30 वाजत आले. तेव्हा मी घरातनं 2 वाजता आली आणि
किती वाजते ना जायला?
1.5-1.75 तास तरी लागतील अजून जायला.
मग 6, 7, 8 वाजते का?
हा ना, किती वाजतात किती नाही सांगता येत नाही.
इकडे.
चला, 7:30 8 वाजले. भरपूर उशीर झाला यायला. 7:30 7:30 8 वाजले, लय उशीर झाला. मध्ये आधी क्लिप घ्यायच्या होत्या, व्हिडिओ घ्यायचे होते मध्ये आधी, पण आम्ही एवढा रस्ता चुकलो होतो ना.
वडापाव आहे का तिथं?
तिथं नाही इथं.
टपरी ना हो इथं काका.
लय रस्ता चुकलो होतो आम्हाला, म्हणजे कस काय रस्ता चुकलो हेच कळ नाही. पण प्रमाणाच्या बाहेर आम्ही कुठल्या वस्तीवर गेलो आणि काय आलतं. आत्ताशी का आम्ही आलोय आमच्या गावामध्ये. भरपूर उशीर झाला आणि काय झालं होतं आणि काय नाही. जिथं 1 तासाचा रस्ता आम्हाला तिथं 3 तास लागले. फिरून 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 आम्ही कुठं जायचं तेच कळत नव्हतं. तर फायनली आता पप्पा
जंगलात गेलतो जंगलात.
तर आलोय आम्ही गावामध्ये. अजून घरी जायचंय. दादूने रडून कालवा केला असेल घरी. सकाळी मी गेले, घरातनं निघले सकाळी. भरपूर उशीर झालाय जायला. तर चला, मम्मी आणि पप्पा निघाल्यात.
थोडंफार बी नाही. मावला का मार हक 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 माव.
दादू तुला जायचंय, दादू मम्मीच्या मागे लागलाय.
हक हक मावला हक मार हक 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 माव हक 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 आय. हम्म.
दादू शर्लिन.
दिसला का? हक हका मार हका मार माऊला. माऊ तो बिर्याणी ना ती तुला.
मम्मी चालली आहे आता. काल दवाखान्यातनं जाऊन आलो, रात्री खूप उशीर झाला यायला.
4 2
मग उशीर झाला त्यामुळे म्हणलं रात्री नको जाऊ, राहू दे मुक्काम कर.
6 8 1 5.
मग रात्री मुक्काम केला. आता 10 10:30 11 वाजत आले आणि आता मम्मी चालली आहे. तर दादू बघा मम्मीच्या मागं लागलाय, जाईल उतरा नाहीच गाडीवरनं.
का चल ना.
शर्लिनला पण जायचंय. आता मी पण मागं लागू काय?
तू तरी येणार
पप्पी घे पप्पाची, पप्पी घे.
चला दादू, मम्मीने गाडी तिकडे रस्त्याला लावली आहे
अयो पप्पाला पप्पी दिली. आई मला दे.
तर आम्ही जाणार आहे.
आणि तिथपर्यंत सोडवायला जाणार आहेत.
आई निकिता. हा
बसव पोरांना आणि मी येते चालत.
चला.
शर्लिन बस पप्पांच्या मागं.
हे दादूच्या तोंडाला लागून निकिता माग बस वागत झाले ब्रेक लागतात माझ्याकडे.
नाही लागत, मागं जागाच नाही.
ए दादू बस माग चल.
हा, आणि मी जाते चालत कारण एवढी जागा नाही पुरणार.
इकडे बरं दादूला घे निकिता चल.
अगं नको मम्मी, नाही मला चालत.
अगं लागतंय ह्याला. बरं त्याला मध्ये घे.
मधी नाही बसता येणार त्याला ग.
मग इथं लागतंय सारखं
दादू इथं खाली बस मग, थांब इथं बस खाली, मम्मी पशी बसतो तेव्हा इथं खाली बस.
हा बस
दादू खाली बस. आणि इथं धर, इथं हात धर, इथं हात धर, तुला लागणार नाही.
खाली बस.
तो कसा हात लावतो.
Bye bye.
Bye.
रस्त्यापर्यंत तिथं गाडी लावली मम्मीची आणि आम्ही तिथपर्यंत जातो. मम्मीला तिथं सोडवायचं. मम्मी गाडी घेऊन आली ना तिची, तिथं सोडवतो न परत मी पोरांना घेऊन रिटर्न येते. झाला पप्पांचा दवाखाना झाला खूप छान, म्हणजे डॉक्टरांनी बी समजून सांगितलं. खूप लेट झाला रात्री, त्यामुळं काही कालचा शेड्यूलचा व्हिडिओच झाला नाही. तर आता बनवतो. पप्पा चालल्यात म्हणून म्हणलं जाताना दाखवत, कारण पप्पांचे लय फॅन आहेत. जेवढे माझे नाहीत तेवढे पप्पांचे आहेत, माहिती आहे का? सगळे काका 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 करतात. आणि कधी एखाद्या वेळेस जर पप्पांना व्हिडिओमध्ये घेतलं तर सगळे उत्सुकतेने आणि बघतात व्हिडिओ. परत थांबले पाणी प्यायला ही लोक इथं. दोन दोन मिनिटाला थांबतात. दादू पुढं हात लाव, तुला लागन. शर्लिन बसली पप्पांना धरून, पप्पा पडत्यान म्हणून. तिचाच बसायचं मुश्किल, ती पप्पांना धरून बसली. ते चला तिथं पप्पांच्या तिथं गेल्यानंतर आता मी चालली चालत. हे बघा, ते गेले गाडीवरती आणि मी चालत जाते. मला जागाच नव्हती गाडीवरती बसायला. चला तर मग चालत चालले होते, पण मला इथं बोराचं झाड दिसले. बोर दिसल्यावर सुट्टी आहे काय, मला खूप आवडतात. आणि अशा हाताने तोडून खायला मस्त मस्त. पण बोराचे काटे खूप लागतात बरं का. ओ my God, गुतून बसला हात. हा ओ, काटे लागतायत. ऐक ऐक, एक बोर पडलं माझं, हे बघा. छान मस्त. अजून नाही आहेत, जेवढे हाताला येतात तेवढे घेतले. पडलं ते बी घेतलं आणि ते बी पडलं. वाव मस्त. एवढी बोरं भेटली. शर्लिन आली रिटर्न माघारी तिथनं परत. हे बघा काय बोरं घ्यायला थांबली होती. शर्लिन आली म्हणते तासभर तिथंच का थांबली का? आता तर म्हणले तास लगेच घेतली.
My boy.
गाडीवर गेलेली परत आले माघारी रिटर्न. ते बघा दादू पण आलाय, येईल लागला माघारी. चला. ओहो या आहा दादू दादू हाय कर. अयो केस मामा हा. हे बघा हे इथे येऊन थांबलेत. मी आणलेली बोरं खायला लागले, मला तर एक बी नाही भेटलं खायला. दादू दादू पप्पा
मम्मी.
दे दादूला. सगळी खायला लागले, मलाच नाही भेटलं, एकच भेटलं, एवढी घेतली तर. त्या बघा मम्मी गाडी वळवते, तिच्या गाडीवर चालली आता मी. हे बघा दादू. दादू हाय हाय कर दादू. काय खाता तू? बोर खातोय मम्मी. बसा बसा, आपण ह्या गाडीवर जाऊ.
तुझी बी दिलं नाही जाऊस तरी.
हे बघा, मी आणलेली बोरं ह्यांनीच घेतली खाऊन सगळ्यांनी, मला तर बोरच नाही ठेवली. आलोय आता मी, आले यांच्यापर्यंत. पप्पा माझ्या गाडीवर उतरतात, त्या गाडीवर जाणार आहेत मम्मीच्या गाडीवरती. तर पण जरा पाय ढिल्ला वाटतोय मम्मी काल इंजेक्शनापासून, हाय ना? हाय ना पप्पा? इंजेक्शन दिल्यापासून जरा पाय. स्वेटर घातलाय पप्पांनी थंडी वाजन म्हणून.
काढू का ग?
नको, राहू दे, गार लागन गाडीवरती. चालले दादू बघा.
चांगलं का?
खूप छान. बाय बाय करतात.
जाऊ इकडे. जवळ राहिली असती.
राहा म्हणत होते, तुम्ही राहत नव्हता.
दिदी म्हणली की तुला काय घाई एवढी, म्हणजे यायचं ना संध्याकाळी म्हणजे.
हा ना, जरा पार 3-4 वाजता जर निघाला असता तरी चालला असता.
अगं बाई, झोपायचं ना तिथं तिथं तुमच्या ते ना.
घेतलं नाही तर.
हा हा घेतले. ए दादू सर माग हे बघा.
कुठे घेते?
दादू बाय कर मम्मीला.
बाय का?
दादू बाय. चला आता आम्ही, मम्मी आणि पप्पा गेले. पप्पा ए मला फोन कर मम्मी. चला.
चल. अगं तिकडं घरी नाही जायचं, तिकडं जायचंय.
हा, दुकानात ना पोरांना चॉकलेट आणायचे.
अगं तीच नाहीये, बघितलंय मी.
कुणी काढलं ह्यातलं पाकिट सर?
मी नाही काढलं.
बर चला, हे बघा पोरं. आता जातो थोडा वेळ चॉकलेट वगैरे घेतो.
हा, अकाउंट वरती आहे.
<laughs> दादू काय घ्यायचं तुला?
दादू मागे सरकले. आपण
पॉप घ्यायचं, पॉप. दादूला पॉप घ्यायचं असतं, लॉलीपॉपला पॉप म्हणतो.
तिला लई जागा लागते म्हणून आपण.
काय म्हणले?
मम्मा हेवी ड्रायव्हर आहे, तिला लय जागा लागते म्हणून आपण मागे सरकायचं.
<laughs> हेवी ड्रायव्हर आहे म्हणते, तिला गाडी चालवा येत नाही, जागा द्या तिला भरपूर. लय चाबरी शरले.
अगं खरंच की तुला कुठे येते गाडी चालवाय?
मग चालवते.
तिकडं खड्ड्यातच घालशील आम्हाला.
इकडं तिकडं खड्ड्यात घालशील म्हणती.
हाय ना, रे शिव, शिव, चलो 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 चलो.
चलो हाय करा सगळ्यांना, चला.
हाय.
Bye bye.
Bye bye.
ती शिव्या की. हा, हाय करा सगळ्यांना, चला हाय करा.
Hi, bye bye bye.
<laughs> चला, त्यांना चॉकलेट घेऊन देते. चॉकलेटसाठी एवढा कालवा चाललाय.
चला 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 चला.
बाय करा सगळ्यांना, चला.
Bye bye. हाय.
लाईक करा म्हणा, लाईक करा दादू, लाईक
करा.
<laughs>
अगं चल.
थांबा थांबा, दादू लाईक करा पण.
ए मम्मा, चल ना.
चला, चॉकलेटसाठी कालवा चाललाय, त्यांना चॉकलेट घेऊन देते सगळ्यांना. दुकानात कोणच नाहीये. हे बघा, आम्ही दुकानात आलोय पण कोणच नाही. दादू, तुला काय घ्यायचंय सांग लवकर, घेऊन जाऊ पळून. आले दुकानदार मालक आले.
काम करायचं तर करा पलीकडे.
नको. दुकानात कोणच नव्हतं, भाऊजी नव्हते, आवाज देऊन बोलवले मला. ते नाही तोपर्यंत काय काय चॉकलेट घ्यावं, तोपर्यंत ते आले. काय काय पाहिजे पोरांना?
शाळेत नाही गेली आज?
नाही गेले अहो. आज मम्मी आलती ना माझी, मम्मी आणि पप्पा, मग त्याच्यामुळे नाही गेले.
बरं आहेत का पप्पा आता?
हा, बरेच की, कालच दवाखान्यात नेलतं त्यांना, आणलं. तसलं नाही प्यायचं दादूला, स्टिंग पाहिजे. काय पाहिजे बोल पटापटा शरले. चला, पोरांना काय काय पाहिजे ते घेतो. भरपूर चॉकलेट घेतल्यात, घरी गेल्यावर दाखवूनच. हे बघा दादू, बाय कर, चॉकलेट दाखव.